सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना राज्य आणि केंद्र सरकार मात्र सत्तेच्या मस्तीमध्ये मशगूल आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतोय तरी सुद्धा सरकारला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. या राज्याचे मुख्यमंत्री मात्र राज्यभर निवडणुकीचे दौरे करत फिरतायत, पक्षाचे अभियान राबवत फिरतायत, परंतु सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर भाववाढ करण्यासाठी, आयात निर्यातीच्या धोरणात बदल करण्यासाठी यांना दिल्लीला जायला वेळ नाही. हे आमचं सगळ्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. कुठले मुख्यमंत्री या राज्यामध्ये फिरतायत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर यांना काही घेणं देणं नाही. अजून येलो मोझॅकची नुकसान भरपाई नाही, बोंडअळीची नाही, लाल्याची नाही, दुष्काळाचं कुठल्याही प्रकारचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेलं नाहीये, बँका त्रास देत आहेत. अशा परिस्थितीमध्ये गावगाड्यातल्या शेतकऱ्याला आधार देण्याच्या ऐवजी उलट हे दौरे करून शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार करत आहे. ऑक्टोबर महिन्यापासून आम्ही रस्त्यावर आहोत. हजारो शेतकरी सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, कापसाला भाव मिळाला पाहिजे, दुष्काळाची मदत मिळाली पाहिजे, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे यासाठी रस्त्यावर आहे. पीक विमा सुद्धा कंपनीने अजूनपर्यंत दिलेला नाही, तरी सुद्धा सरकार त्याला दाद द्यायला तयार नाही. आमचा शेतकऱ्यांचा संयम आता संपलेला आहे. आम्ही अठरा जानेवारीपर्यंत सरकारची पुन्हा एकदा वाट बघू, नाही तर एकोणीस जानेवारीला सकाळी सहा वाजता बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर रेल्वे स्टेशनवर मुंबईकडे, दिल्लीला आणि गुजरातकडे जाणाऱ्या सगळ्या ट्रेन आम्ही शेतकरी अडवणार आहोत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही एकही ट्रेन आम्ही मलकापूरच्या स्टेशनवरून जाऊ देणार नाही, असा निर्धार आम्ही शेतकऱ्यांनी आता केलेला आहे.